नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. शिवजयंती निमित्त कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला रंगरंगोटी. पुतळ्यांच्या मागच्या भिंतीला हिरवा रंग दिल्याने शिवप्रेमींनी नाराजगी व्यक्त करत केली तक्रार. रंग का आणि कोणाला विचारून बदलला याचा जाब विचारत केडीएमसीच्या शहर अभियंत्यांनी ठेकेदारासह अधिकाऱ्यांना चांगलेच झापले. केडीएमसीने तात्काळ रंग बदलला.
काय केलं काल कलर पिस्ता का केला?
हा नाही मॅडम, पिस्ता नाही, ग्रेच आहे. पण तो आता नवीन मध्ये आणि जुन्यामध्ये थोडासा फरक पडतो ना, त्याचं म्हणणं आहे तो ग्रीन झाला.
अरे तुम्हाला कळत नाही का लोकांच्या भावनांशी आणि याच्याशी खेळतात तुम्ही लोक. क्लिअर कट हिरवा कलर दिसतोय तो. चेंज करायला तुमच्या लेवलला कोणी सांगितलं?
नाही मॅडम, तो जुना जे मी बदली करणार नाही, कुठली शेड बदली केली नाही.
हिरवा दिसतो ना तो.
कुठली शेड कशी बदली केली नाही?
नाही
क्लिअर हिरवा कलर दिसतोय, आधीचा ग्रे कलर होता. यांना इथून पुढे साहेब काम देत जाऊ नका. आणि सोनवणे कुठे आहे? सोनवणेला शोकाज काढा उद्या. आणि ह्या पद्धतीने आगाऊपणा करून यांना भावना दुखवतील आणि त्रास होईल अशा गोष्टी करायच्या नाही प्रकाश.
मॅडम, हे बघा, हा जुना मी फोटो काढून ठेवलेले सगळे.
हा कलर किती वेगळा आहे, तुम्ही दिलाय तो हिरवा कलर आहे, पोपटी कलर मध्ये जात आहे ते. जिथे भावनांचा विषय असतो तिथे जरा सेन्सिटिव्ह ठेवणं राहायचं ना.
तुमचा कलर दिला ठीक आहे, आम्हाला सांगायचं तर तो कलर चॉईस करताना.
तुमच्या मनाने काही करता का? तुम्हाला कोणी सांगितलं हा कलर द्यायला? कलर चेंज करायला कोणी सांगितलं?
चेंज केला नाही मॅडम.
चेंज कसा केला नाही प्रकाश? वरून चेंज केला नाही म्हणताय का तुम्ही? पिस्ता कलर क्लिअर शेड दिसते ती.
लाल पिस्ता कलर झाला त्यामुळे
तुम्ही सोनवणेला बोलवा, सोनवणेला पण शोकॉज इश्यू करत आहे. आणि असले प्रकार व्हायला नाही पाहिजे. जबाबदारीने कामं करायची अशा ठिकाणी. तुम्ही पण कंटिन्यू व्हिजिट ठेवायचे ना साहेब, सगळं व्यवस्थित बघून घ्या. कळेल होते तुम्हाला लोकांना पण.
हो ना, आपण या याने वरचा कलर करताना येऊन गेलो, मग कालचा कलरला यांनी चेंज केलेला आहे, गोल्ड कलर आहे.
इथून पुढे प्रकाश, नाहीतर हे करणार, तुम्हाला एकही काम करू देणार नाही मी कॉर्पोरेशन एरिया.
नाही,
विचारायचं अधिकाऱ्यांना. आणि तुम्ही पण साहेब, तुमची जबाबदारी आहे. हे कामं चालू असताना तुम्ही दहा वेळेस तिथेच बसता ना हेडक्वार्टरला, चार वेळेस येऊन करायला पाहिजे ती व्हिजिट.
हो, आणि येऊन गेलो.
सोनवण्याला शोकॉज इश्यू करा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.